नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, भारतीय जनता पार्टीतर्फे या जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून माझी नियुक्ती करण्यात आलेली होती नगरपालिका निवडणुकीसाठी. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा आभारी आहे. निवडणूक म्हटली की लोकशाहीचा एक उत्सव असतो आणि यावेळेला जी निवडणूक आहे नगर परिषद आणि नगरपंचायतीची, ही लोकांच्या मूलभूत सुविधेची निवडणूक आहे. यासाठी प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून मतदान करणं आवश्यक आहे. स्त्री असेल, पुरुष असतील, नवीन युवक असतील जे पहिल्यांदा मतदान करताय, अपंग असतील, काही आजारी पुरुष असतील, ज्येष्ठ व्यक्ती असतील, या सगळ्यांना मदत करून मतदानापर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी सगळ्यांना आवर्जून आवाहन करेल की भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी की जी सगळ्यांना सोबत घेऊन चालते. सबका साथ सबका विकास ध्येय असलेली ही पार्टी आहे. म्हणून जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत, नगराध्यक्ष उभे आहेत, तिथे आवर्जून भारतीय जनता पार्टीला मतदान करा. जिथे आमचे सहयोगी उभे आहेत तिथे आमच्या सहयोगी पक्षाला मतदान करा, अशी मी नम्र विनंती करतो. आणि 2 तारखेला भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात मतदान करून जिंकून आणा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.